मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे पुष्पक टू. पुष्पक टू. तुम्ही म्हणाल मला पुष्पा टू म्हणायचं असेल, पण पुष्पा नाही म्हणायचं, मला पुष्पक म्हणायचं आहे. पुष्पा वन पिक्चर येऊन गेला, पुष्पा टू आत्ता चालू आहे. असे सिनेमाचे सिक्वेल्स निघालेले आहेत ना, Bhool Bhulaiyaa one, Bhool Bhulaiyaa two, hero number one, hero number two, Jodi number one, Jodi number two, काय काय सिनेमामध्ये असे सिक्वेल्स. डॉन, डॉन एक झाला, डॉन दोन पण झाला, <clears throat> Shahrukh खाननं डॉन दोन केला. तसं मला पुष्पक टू म्हणायचं आहे. पुष्पक वन, पुष्पक हे विमानाचं नाव आहे, जे विमान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांना सदेह वैकुंठाला घेऊन गेलं ते पुष्पक विमान. ते पुष्पक विमान सुमारे चारशे साडेचारशे वर्षांपूर्वी देहूवरून वैकुंठागमन, सदेह वैकुंठागमन ज्यांनी केलं ते जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाराम महाराज अवघ्या विश्वाला संयमाचा, शांततेचा, बंधुभावाचा, काम, क्रोध, दंभ, लोभ, संशय, चिंता, द्वेष, मत्सर या विषयांपासून दूर नेणारा संदेश देण्याचं काम ज्या जगद्गुरूंनी केलं ते श्री संत तुकाराम महाराज यांना पुष्पक वन विमान घेऊन गेलं, सदेह वैकुंठाला ते गेले. तुकाराम गाथा ज्यांनी लिहिली आणि जी आज सातशे वर्ष झाले माऊली ज्ञानेश्वर माऊली त्यांना आई म्हटलेलं आहे, तर तुकाराम महाराजांना बाप म्हटलेलं आहे. ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या ज्ञानेश्वरांना माऊली आई संबोधलं जातं, तुकारामांना बाप संबोधलं जातं. ही आपली परंपरा आहे. आज साडेसातशे वर्ष झाले तरी तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर यांची पालखी आपण खांद्यावर घेऊन जातो. ती निघते आळंदीतून अ श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि अ मोरेवाड्यातून, म्हणजे देहूच्या तुकाराम महाराजांच्या मंदिरातून, त्या मोरेंच्या वाड्यातून जी पालखी निघते, ह्या दोन्ही पालख्या पुढे पुण्यामध्ये एकत्र येतात एकत्र येतात आणि भवानी पेठमध्ये त्यांचा मुक्काम असतो आणि मग दोन्ही पालख्या बरोबरच निघतात. पूर्वी त्या एकत्रितपणे यायच्या, त्या यायच्या हडपसर मार्गे सासवड पुरंदर आमच्या गावामध्ये दोन्ही पालख्या यायच्या, परंतु गर्दीमुळे त्याचं नियोजन करता येईना म्हणून तुकाराम महाराजांची पालखी हडपसरला आल्यानंतर थेट सोलापूर मार्गे, म्हणजे पाटस, यवत, पाटस, दौंड मार्गे बारामती करून अकलूजला पुन्हा त्या पालख्या वाखरीच्या आसपास एकत्र येतात.
ही संत परंपरा आपली. मग त्या पालख्यांना मग मुक्ताबाईंची पालखी, आमच्या गावातून निघणारी श्री संत सोपानदेवांची पालखी, ती पण एकाच दिवशी निघतात, एका पाठोपाठ निघतात. ती सोपानदेवांची पालखी दुसऱ्या मार्गानं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला पुढे जोडली जाते. ही भावंड सगळी एकत्र येतात, मुक्ताबाईंची पालखी येते. आणि मग त्याच्याबरोबर अनेक संतांची फार मोठी परंपरा आहे. आणि आमच्या सारख्या लोकांचं भाग्य आहे की आमच्या गावामध्ये माऊली येतात. माऊलींच्या रूपानं हजारो लाखो वारकऱ्यांची सेवा आम्हाला करायला मिळते. आम्ही भाग्यवान समजतो. रामकृष्ण हरी माऊली. या माऊलींच्या संदर्भात तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांचं नुकतंच निधन झालं वयाच्या तिसाव्या वर्षी. वयाच्या तिसाव्या वर्षी. अहो, कीर्तन प्रवचनात रंगणारा हा देह, कीर्तन प्रवचन करणारा हा देह वयाच्या तिसाव्या वर्षी त्यागला म्हणून पुष्पक टू. त्यांनी पण आपल्या पूर्वजांप्रमाणे पुष्पक विमान धरलं. आणि दुसरं एक विमान धरलंय ते माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या ऋषिराज या मुलानं अठ्ठ्याहत्तर लाख रुपये खर्च करून चार्टर्ड प्लेन बुक करून हा मुलगा बँकॉक, थायलंडची राजधानी, इथे उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं बिझनेस ट्रिपसाठी गेलाय म्हणून घरचे म्हणतायत. एकदा म्हणतायत अपहरण झालं, एकदा म्हणतायत तो बिझनेस टूरसाठी गेला होता. आणि अपहरण झालं या भीतीपोटी आमदार पुत्र म्हणल्यानंतर सगळं सरकार आपलं कामाला लागलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री Ajitdada Pawar, civil aviation minister Muralidhar Mohol यांनी ते विमान वाटेतच अडवलं. वाटेत म्हणजे हवेत अडवलं, विमानाला काही अडवता येत नाही. हवेत निर्देश दिले, मागं फिरा, आणि त्या विमानाला यू टर्न घ्यायला लावला. आणि ते त्या बालकाला, बत्तीस वर्षाच्या बालकाला, छोट्या बालकाला ते विमान सुखरूपपणे घेऊन पृथ्वीवर पुन्हा अवतरलं. पण आमच्या तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे हे देहत्याग करून गेले. का देहत्याग केला मित्रांनो? तुमच्यापैकी सगळ्यांना बहुतेकांना माहित असेल, मी पुन्हा एकदा सांगतो. बत्तीस लाख रुपयाचं कर्ज झालं या युवकावर.
बत्तीस लाख रुपयाचं कर्ज, घर बांधलं त्यांनी आई वडिलांच्या सेवा करण्यासाठी. वारकरी संप्रदायातला युवक, तीस वर्षाचा, वरती झब्बा धोतर आणि डोक्याला फेटा बांधणारा हा युवक, ह्याची कधी स्टाईल बदलणार नाही, याला कधी जीन पॅन्ट घालायची नाही, याला जॅकेट नाही, याला कुठल्या सोन्याच्या अंगठ्या हिऱ्याच्या अंगठ्या घालायच्या नाही, काहीच नाही. वारकऱ्यांचा तो टिळा लावायचा आहे, बुक्का लावायचा आहे कपाळावर, हातामध्ये वीणा घ्यायची आणि प्रवचन करायचंय, कमरेला उपरणं बांधून प्रवचन करायचं. शिवव्याख्याता हा मुलगा, छत्रपती शिवाजी महाराजांवर अप्रतिम व्याख्यान देणारा युवक, अप्रतिम व्याख्यान छत्रपती शिवाजी महाराजांवर. मग त्याच्यामध्ये प्रतापगडची स्वारी असेल, लाल महालावरचा छापा असेल, किंवा ह्या तानाजी मालुसरेंनी जो कोंढाणा किल्ला सर केला, कोंढाणा किल्ला सर केला, आधी लगीन कोंढाण्याचं म्हणून रायबाचं लग्न बाजूला ठेवलं, त्या तानाजी मालुसरेंवर हे व्याख्यान द्यायचे हो. हा युवक व्याख्यान द्यायचा. पण त्या शिवाजी महाराजांसारखा गनिमी कावा नाही जमला त्याला, नाही जमला. हे बत्तीस लाखाचं कर्ज कसं फेडायचं? त्या बिचाऱ्यानं आपली गाडी विकली सात लाखाला आणि पंचवीस लाख कर्ज राहिलं. ते पंचवीस लाख कर्ज मला काही बिदागी मिळेल, कीर्तन प्रवचनाच्या बिदागीतून मी ती रक्कम भागवेल असं वाटलं, पण कदाचित त्याच्या सुपाऱ्या मिळाल्या नसतील की बाबा या आमच्याकडे प्रवचनाला किंवा व्याख्यानाला या, हे बिदागी मिळाली नसावी. त्यांनी चिठ्ठ्या लिहून ठेवल्या, स्वच्छ अक्षरामध्ये लिहून ठेवल्या. ती बिदागीमध्ये हे कर्ज फिटणं अवघड दिसलं त्यांना आणि बिचाऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज, ज्या माणसानं आपलं दुकान सुद्धा लोकांच्या स्वाधीन करून टाकलं की बाबांनो तुम्हाला माझ्या दुकानातलं जे लागतंय ते घेऊन जा, मी पांडुरंगाच्या चरणी विलीन होणार, मी पांडुरंगाच्या चरणीच फक्त तल्लीन होणार, मी चाललो भंडारा डोंगरावर, तिथं जाऊन मी माझी समाधी, माझं ध्यान करणार, पांडुरंगांच्या चरणाशिवाय मला आता काहीही दिसत नाही. मी पाहतो तो पैल तीर, ऐहिक सुखाचा त्याग केला संपूर्ण. ज्या व्यापाऱ्यानं, तोच तुकाराम महाराज मोरे, ज्या व्यापाऱ्यानं आपलं दुकान बंद केलं, चालणारा धंदा बंद केला, चालणारा धंदा बंद केला ते तुकाराम महाराज. आणि बिझनेस ट्रीपसाठी निघालेला ऋषीराज सावंत, तानाजीराव सावंतांचा मुलगा, आमदार तानाजी सावंतांचा मुलगा. ह्या जो युवक शिरीष महाराज मोरे हरिभक्त परायण, याला गनिमी कावा जमलाच नाही. लोक किती हेराफेरी करतात, किती संपत्ती गोळा करतात. मला सावंतांच्या संपत्तीबद्दल काही सांगायचं नाहीये, पण लोक करतात ना उलटे पालटे उद्योग. त्या हा तर काय त्या मुंडेंचा तो वाल्मिक कराड, ना शिक्षण ना नोकरी ना कुठलं क्वालिफिकेशन, बाबा I P S अधिकारी, I S काही नाही. चार हजार कोटींची संपत्ती जमा केली आहे. चार हजार कोटी म्हणतात कशाला? आणि ह्या तरुणाला हो गाडी विकून सात लाख रुपये फेडले होते बत्तीस लाखातले, पंचवीस लाखासाठी या युवकानं जीव दिला. जर म्हटलं असता ना तर कदाचित त्या देहूकर आजही धाय मोकलून रडत आहेत. कोणाला जरी बोलला असता, अहो फेडलं ना त्यांचं कर्ज, पण ते गेल्यानंतर फेडलं. एकनाथराव शिंदे आपले dedicated common man, D C M, dedicated common man यांनी नऊ फेब्रुवारीला त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ त्यांचे दूत म्हणून पुरंदर हवेलीचे आमचे आमदार विजय बापू शिवतारे यांना चेक घेऊन त्यांच्या घरी पाठवलं की बाबा नो, ह्या युवकाचं जे काही कर्ज असेल ते हे फेडा, हे घ्या पैसे. फेडलं आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी. अहो त्यांनी एक अपॉइंटमेंट घेतली असती एकनाथरावांची, भले तुम्हाला कोणीही नाही दिसलं तरी अनाथांचा नाथ एकनाथ होता ना. अशी कितीतरी लोकांना एकनाथरावांनी मदत केलेली आहे. अनाथांचा नाथ एकनाथ होता, तुम्हाला केली असती मदत. ज्यांनी तुमच्या जाण्यानंतर मदत केली हो शिरीष महाराज, तुम्ही गेला असतात, त्यांचं घराचे दरवाजे सताड उघडेच असतात. ते वर्षा बंगल्यावर ज्यावेळेस राहत होते त्यावेळेस सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारखी माणसं त्यांच्या घरातल्या गणपती उत्सवाचं दाखवलं, गणपती मध्ये लोक घरात जात होते आणि कोणीही जाऊ शकत होतो चोवीस तास. एकनाथराव शिंदेचं घर हे चोवीस तास त्या दरवाजे उघडे असतात. त्यांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की चोवीस तास तुम्हाला गेल्या गेल्या चहा पाणी नाश्ता जेवलाय का खाल्लाय का विचारलं जातं. अशी पालकत्व घेतलेली माणसं आहेत ना हो आज. आणि तुकाराम महाराजांचे वंशज एकनाथाकडे गेले असते तर त्यांना का मदत नसती केली? अहो तुमची दैवी अगोदरच तुमची जुळणी झालेली आहे, तुमची दैवी सांगड अगोदरच आहे, तुकाराम महाराजांपासून आहे. एकनाथरावांनी तुम्हाला मदत केली असती. एकनाथ तुकोबांच्या मदतीला एकनाथ नाही येणार तर मग कोण येणार सांगा बरं. महाराज तुम्ही गेलात फार वाईट वाटलं, पण एका बाजूला हे तानाजीराव सावंतांच्या मुलाचे प्रताप आणि ज्या पद्धतीनं मला तानाजीराव सावंतांच्या मुलानं पंच्याहत्तर लाख रुपये देऊन चार्टर्ड प्लेन बुक केलं एक मार्गी जाण्यासाठी, बँकॉकला जाण्यासाठी, थायलंडला जाण्यासाठी. ते बिझनेस ट्रिपसाठी गेलेत म्हणतात, मान्य आहे. ते म्हणतात अपहरण झालं, संशोधनाचा विषय आहे. बँकॉकला लोक कशासाठी जातात हे आपल्याला सांगण्याची गरज नाही.
तेवढे आपण मतदार सुज्ञ आहोत, निदान तेवढी तरी अक्कल ठेवावी मतदारांनी, नाही का? जर अठ्ठ्याहत्तर लाखाचं एक मार्गी विमान जायला आणि अठ्ठ्याहत्तर लाख परत याला दीड कोटी रुपये जर हे विमान खर्च करू शकतात, तर तानाजीराव सावंतांच्या मतदारसंघातल्या मतदारांनी दारात जाऊन त्यांच्या उभं राहायला पाहिजे की आम्हाला कुंभमेळ्याला घेऊन जा विमानानं. पाच पन्नास चक्रा मारल्या ना विमानानं, अख्खा मतदार संघ त्यांचा दर्शन घेऊन येईल. नाही वाटत का तुम्हाला? घेऊन येईल ना कुंभमेळ्याला जाऊन, काहीच अवघड नाही. जे चार्टर्ड प्लेन बुक करतात त्यांच्यासाठी काय अवघड आहे? मला आमदार महोदयांना फक्त एकच विनंती करायची आहे, आणि सगळ्या दूरदर्शन जे टीव्ही चॅनल आहेत ना, एबीपी माझा, टीव्ही नाईन मराठी, लोकमत, आयबीएन लोकमत वगैरे, सगळ्यांना विनंती करायची की एक तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा मुलगा जर गेला असताना, अपहरण झालं म्हणून सांगितलं असताना तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं असतं चोवीस तास वाट बघा, तो गुन्हा त्याचा एफ आय आर सुद्धा रजिस्टर झाला नसता. चोवीस तास वाट बघा, तो स्वतःहून पळून गेला असेल. तुम्हाला फोन येतोय का वाट बघा, कुठल्या पोरीचं काही प्रकरण वगैरे काय आहे का, अफेअर वगैरे त्याच्यामुळे पळून गेलाय का बघा, एखादी त्याची मैत्रीण आहे का, त्याचा मोबाईल चेक करा. सगळे गोष्टी नाही नाही ते प्रश्न पोलिसांनी आपल्याला विचारले असते, पण चोवीस तास त्याचा गुन्ह्याची नोंद केली नसती की जी नोंद इथे तातडीनं केलेली आहे. पण तानाजीराव कृपा करून, आणि तानाजीराव समजा समजण्याच्या मनस्थितीत नसतील, मला एकनाथराव शिंदेंना विनंती करायची, हात जोडून विनंती करायची आहे, एकनाथराव हे असलं श्रीमंतीचं प्रदर्शन कृपा करून ह्या टीव्ही चॅनलच्या द्वारे आमच्यासारख्यांसमोर करू नका. आमची मुलं तरुण वयातली आहेत, तरुण वयातली आहेत. उद्या ह्यांच्या श्रीमंतीचं हे सगळं रूप बघून आमची मुलांच्या मागण्या वाढतायत. तो मध्यंतरी पुण्यामध्ये आयफोन दिला नाही म्हणून एका मुलानं आत्महत्या केलेली आहे. पाच सात वर्षापूर्वी हिवाळ्यामध्ये जॅकेट पुणे महानगरपालिकेतल्या एका कर्मचाऱ्याच्या मुलानं थंडीमध्ये जॅकेट लागतंय म्हणून हट्ट केला वडिलांजवळ. ते म्हणाले संध्याकाळी आल्यानंतर बघू, आणि ते नोकरीसाठी निघून गेले. त्या मुलानं, ही बिबेवाडी धनकवडी परिसरातली घटना आहे, मला चांगली आठवते, त्या मुलानं अकरा वर्षाच्या मुलानं घरात जाऊन गळफास लावून घेतला. जॅकेटचा हट्ट तो बाप पुरवू शकला नाही. त्यामुळं मुलं शॉर्ट टेम्पर्ड झालेली आहेत ह्या मोबाईलमुळं. तीन तास पिक्चर बघा ना, तीन तासाचा सिनेमा होता, तो हळूहळू करत दोन तासावर आला. इंग्लिश मूवीज तर आता दीड तासावरच आलेले आहेत, सव्वा ते दीड तास. कारण मुलांना रील्स बघायची सवय आहे, तीस सेकंद चाळीस सेकंद सगळ्याचा मतितार्थ. तीन तीन तास आम्ही थिएटरमध्ये बसणार नाही, तीन तास नाही, आम्हाला मोबाईलमध्ये तीस सेकंदात चाळीस सेकंदात जे काही सांगायचंय ते आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. <coughs> त्यामुळे सिनेमासारख्या ताकदीच्या वेब सिरीज सुद्धा चालतात, कारण पाऊण तासात ते एक तासामध्ये जे काही नाट्य घडवायचंय, ही चांगली चांगली नसरुद्दीन शहा सारखे असे आघाडीचे अभिनेते सुद्धा वेब सिरीजकडे वळाले, शबाना आझमी सुद्धा.
तगडे अभिनेते वेब सिरीजकडे वळाले. त्याचं कारण आहे की लोकांची लोकांमध्ये पेशन्स राहिलेला नाही आहे. आमच्या तरुणांमध्ये पेशन्स राहिलेला नाही आहे. कोणी मित्रानं मग ती केटीएम बाईक घेतली की इथं मुलं हट्ट करतात केटीएम बाईक घ्या. कोणी मुलांनी, आणि अलीकडे काय झालंय शेतकरी वर्गामध्ये दुसऱ्या मुलाचं आमदार पुत्राचं बघून त्याच्याकडं फॉर्च्युनर गाडी आहे, मला पण फॉर्च्युनर घ्यायची, मला पण इनोव्हा घ्यायची आहे, म्हणून केवळ आणि केवळ दाखवण्यासाठी, समाजाला दाखवण्यासाठी मला पण बंगला बांधायचा आहे, मला पण गाडी पाहिजे, मला पण फॉर्च्युनर. शिक्षण नाही, अक्कल नाही, पैसे सांभाळायची अक्कल तर मुळीच नाही, पण मुलांचे हे हट्ट आहेत. हे हट्ट तानाजीराव सावंतांसारख्या अतिश्रीमंत गर्भश्रीमंत लोकांच्या मुलांचे हे उद्योग तुम्ही टीव्हीवर ज्यावेळेस दाखवता चॅनलवाल्यांनो, त्यावेळेस हे संस्कार होतात हो तुमच्याकडून. एकनाथराव, हे असले संस्कार आमच्या मुलांवर करू नका, पाया पडतो मी तुमच्या, कृपा करून आमच्या मुलांवर हे संस्कार करू नका. तानाजीराव, हे सगळे संस्कार आमच्या मुलांचा भविष्याच्या दृष्टीनं घातक आहेत. मुलांचं शिक्षण करणं, पालकांच्या तोंडाला फेस येतो. मी डॉक्टर आहे, माझ्याकडे अक्षरशः पार अगदी ढसाढसा रडतात पालक येऊन की डॉक्टर आमच्या मुलाला दोन शब्द समजावून सांगा, डॉक्टर आमच्या मुलीला दोन शब्द चार शब्द समजावून सांगा. तो कॉलेज सोडायचं म्हणतोय, इंजिनिअरिंगला घेतलं ऍडमिशन, इंजिनिअरिंगचं सोडलं, आयटीआय ला घेतलं, आयटीआयचं सोडलं, बाप रिक्षा चालवतोय, बाप पुण्यामध्ये रिक्षा चालवतोय. त्या बापानं रडून सांगितलेली मला कहाणी आहे. मुलगा अतिशय हुशार, इंजिनिअरिंगला घातलं, इंजिनिअरिंग नाही म्हटला मग डिप्लोमाला घातलं, डिप्लोमा नाही म्हटला मग बापानं त्याला आयटीआय ला घातलं, आयटीआय सुद्धा त्या मुलांना सोडलं. का तर ह्या बाकीच्या आपला बाप रिक्षा चालवतोय, आपला बाप रिक्षा चालवतोय आणि बाकीच्या मुलं बाईकवर येत आहेत. ही सोंग त्या रिक्षावाल्या चालकाला परवडत नाहीये. तो ढसाढसा रडलाय माझ्यासमोर. अगदी मागच्या महिन्यातली घटना आहे ही. एकनाथराव, कृपा करून हे असल्या श्रीमंत मुलांचे चाळे, श्रीमंत मुलांचे हट्ट, बाल हट्ट जे काही असेल ते कृपा करून तुम्हाला हात जोडून पाया पडून विनंती करतो मंत्री महोदय, हे तुमच्या मंत्र्यांना तरी थांबवायला सांगा, तुमच्या आमदारांना सुद्धा ह्या गोष्टी थांबवायला सांगा. आणि तुम्ही टीव्ही चॅनलला विनंती करा की हे असलं काय अपहरणाचं आणि काय नाट्य झालं ना, हे तुमच्यापर्यंतच मर्यादित ठेवा, त्याची लगेच बातमी करू नका कृपा करून. ते बघून आमची मुलं बिघडायची शक्यता जास्त आहे, ते बघून मुलं बिघडतायत. कृपा करून याचं प्रदर्शन मांडू नका तुमच्या संपत्तीचं. आम्हाला काही देणं घेणं नाही. अठ्ठ्याहत्तर लाख कुठून आणले त्या मुलानं, अठ्ठ्याहत्तर लाख चार्टर्ड प्लेन मधून जाणार, ह्याचा हिशोब ज्यांनी विचारायचा आहे त्या संस्था ईडी वगैरे आहेत, त्यांनी तो घ्यावा, मागावा.
ही इच्छा आहे, परंतु ते मागणार नाहीत याचीही खात्री आहे, याची सुद्धा मनोमन खात्री आहे की ते कधीही हिशोब मागणार नाहीत. मागू पण नका, काहीच नको आम्हाला, तुमच्यातलं काहीही नको, कोणाची अपेक्षा सुद्धा नाही. परंतु तुमच्या श्रीमंतीचं प्रदर्शन, गर्भश्रीमंतीचं प्रदर्शन हे जनतेपर्यंत होतंय आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांची मुलं विनाकारण विचलित होत आहेत आणि त्याचा परिणाम आमच्यासारख्या सर्वसामान्य पालकांना भोगावा लागतोय. हात जोडून विनंती करतो, हे श्रीमंतीचं प्रदर्शन कृपा करून करू नका. धन्यवाद.